एवढं वाटलं सुद्धा नाही इतकं ऊस झाड आहे म्हणून आपलं.
मग बांधलंय तुम्ही तसं. हां, कसं बांधलंय मित्रांनो बघा. त्या दिवशी कोण ढुसणी मारून गेलता आमच्या झाडाला, आमचं झाड अख्खं वाकडं झालं होतं. हे बघा आमच्या किसन भाऊनं बांधलंय. का हो किसन भाऊ?
झाड असं एक नंबर बांधलं का नाही मित्रांनो? कमेंटमध्ये सांगा. काही जर कमी जास्त झाला असेल तर परत त्याला उद्या येऊन दुरुस्ती करून टाकतो आम्ही.
तुम्ही कमेंट केली की लगेच.
हां, आमच्या इकडं आम्हाला जेवढं ज्ञान आहे त्या ज्ञानापुरतं आम्ही व्यवस्थित बांधलंय असं आम्हाला वाटायलंय. पण अजून काही सुधारणा करायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये रिप्लाय द्या.
आणि तुम्ही म्हणले होते नुसतं एका दिवसापुरतं झाड लावू नका मित्रांनो. हे आम्ही किती वर्षाखाली लावले किसन भाऊ?
3 वर्षाखाली लावलेलं झाड आहे.
कोण कोण लावले?
ओम आणि मीन दोघांना लावलेलं आहे.
आम्ही दोघांना लावलेलं झाड आहे. 3 वर्षाखाली लावलं होतं मित्रांनो. तर 3 वर्षाखाली हे झाड लावल्यानंतर हे झाडाचा आत्ताच आम्ही जांबं खाली, आम्हाला लक्षात नाही राहिलं ते जांबं खातावळी व्हिडिओ काढायचा.
आणि या जांबाचं एक वैशिष्ट्य अशी व्हरायटी की एक भार झाला की लगेच लागोपाठ पाठोपाठ दुसरा भार लागतंय. आणि जांब असं खायला गोड आहे. आम्हाला 2 जांब सापडले होते, पण ते आम्ही व्हिडिओमध्ये दाखवायला काय तुम्हाला ठेवले नाही, खाऊन टाकले.
ठेवले नाही म्हणजे काय, आम्हाला मोह सुटला होता, आम्ही खाऊन टाकले.
हां,
आणि आपल्या किसन भाऊचं सोयाबीन आहे. किसन भाऊ, कोण्या जातीचं सोयाबीन आहे?
ही विक्रांत व्हरायटी आहे.
विक्रांत व्हरायटी.
हां, 90 दिवसामध्ये येणारी व्हरायटी आहे विक्रांत.
बरं, दाखवा जरा कसं सोयाबीनला शेंगा आल्यात.
हां, सोयाबीनला काय बघत नंबर 1 सोयाबीन आहे. कुठं मधात दाखवा जरा, म्हणजे कडीचं कसं असतंय, कडीला माल असते भरपूर.
मध्ये दाखवा, मध्ये दाखवा. हे बघा मित्रांनो, हे बघा कसं कसं आहे मित्रांनो. फक्त एकदा काय म्हणतात ते सोयाबीन साथ द्या हो. हा, सोयाबीन साथ दिला काय
सोयाबीन साथ द्या. मला तर माहिती आहे, व्हिडिओ मध्ये बघत आहे
<laughs>
सोयाबीन साथ दिल्या काय होतंय ते.
की पुढच्या वर्षी कॅमेऱ्यामध्येच हे व्हिडिओ का हो?
हां हो,
कॅमेरात घ्यायचा मग काय, मागं पुढीत नाही. आणि तुम्ही बी व्हिडिओ व्हायरल करा, लगेच कॅमेरा आणणार. याला जर तुम्ही जर समजा लय व्हायरल केलं की काय आणणार आपण किसन?
कॅमेरा आणतो तर.
<laughs> ते झाड कसं बांधलंय जाऊ दे, ते बाकी जाऊ दे. झाड कसं बांधलंय सांगा. आता बोवाचा लांबून मी येऊ घेतो बघा.
हां,
हा, कसं एक नंबर परिसर बघा जरा. हे जीवन काय म्हणतात ते खेड्यातलं जीवन आहे मित्रांनो, निसर्गमय वातावरण. हे तिकडं आमचं स्टँड आहे, पण ते जाऊ द्या. हे बघा मग किसन भाऊ,
काय नाही, मस्त आहे.
चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की. का किसन भाऊ सांगायला?
हो, पुढच्या वेळेस 100% भेटू, रोजच भेटू आपण आता, त्याचा काही प्रॉब्लेमच नाही.
<laughs> हा, मग काय विषय आहे का?
फक्त आवडल्यास सपोर्ट करा. सपोर्ट केल्याच्या नंतर आमच्या ओम भाऊला जरासं प्रोत्साहन मिळेल. खूप कष्ट मेहनत करतो व्हिडिओ बनवण्यासाठी.
हा, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून सांगत चला तुम्ही कुठून बघता ते.
हां.
चला भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की.